हा, तुम्ही काय काम करतात?
आम्ही करतो माथाडी कामगार आम्ही, पण आम्हाला खड्ड्यापासून वरच्या पावसापासून आम्हाला लय त्रास आहे.
हा,
असं आहे, आम्हाला ते जेवाय बाहेर बसायला लागतं, आज जागा नसती.
आणि धक्केवरून स्लॅब कोसळले का?
हा, धक्क्यावरनं स्लाब पडला, मागे एक आमचा कामगार गावला, गाडीवाला गावला.
आणि तुमचे वरती जो आहे एवढे शिक्षण संस्थाला दिले आहे, तो हे विसरले का?
ते बोलते आमचं वरचं आलं की आणि खालचं आलं की खालचं APMC करायचं असं ते म्हणतात.
हा,
असं आहे.
तो तिथून तुम्हाला धोका आहे.
हा आहे ना धोका आम्हाला आहे ना, खालचं कमजोर असल्यावर वरचं खाली येणारच ना.
तो तुम्हाला काय वाटतो, कसा प्रकार काम होतो, हे सगळं प्रक्रिया सांगा जरा.
ते एकदम चुकीचं बोलतात ते लोक. पैसे कुठं 12 कोटी घालवले ते आम्हाला माहीत नाही, पण गाड्यावाल्यांना एवढा त्रास आहे, पाटे तोडतात, गाड्यांचं काय काय त्रास होतो. जवळजवळ 5 ते 10 वर्ष आले खड्डे असेच आहेत. आम्ही किती वेळा त्यांच्याकडे कंप्लेंटी पण केलेल्या आहेत, पण नाही आता रस्ता बनवणारे आत्ता बनवणारे बोलतात आणि गाड्यावाल्यांना एवढा त्रास आहे इथे की त्याचा काही हिसाबच नाही त्रासाचा. आणि बऱ्याच वेळा आम्ही त्यांना हे पण पाठवलेलं आहे, पण ते काय समजत नाही, काय माहीत नाही. बॉडी आल्यापासून प्रॉब्लेम झालेला आहे आता.
तो तुम्हाला हे संचालक मंडळ 4 वर्षापासून आलंय, तो तुम्हाला काय
हां, 4 वर्षापासून त्रासच आहे इथे.
तो तुम्हाला
पहिले अगोदर रस्ते झालेले, पण ह्या साईडला कोणी लक्षच नाही दिलं. आणि आता मला सांगा, हे खड्डे असे आहेत आणि ह्या गाड्या अशा उभ्या राहतात इथे पार्किंगला, आणि ह्या लोकल गाड्यावाल्यांनी असा इकडनं आता संध्याकाळी इथे पण गाडी उभी राहील, कसा टर्न मारायचा आणि ह्या व्यापाऱ्याचा कसा माल भरायचा सांगा तुम्ही. गेल्या टायमाला पण इथलं ते स्लॅब गाडीवाल्याच्या अंगावर पडलेलं.
तो तुम्ही काय सांगणार नेमकी? हा आता पण 20 कोटीचा टेंडर काढलाय हा कामासाठी, तो काय सांगणार नेमकी?
नाही, मग ते 20 कोटी कुठे त्यांनाच माहिती कुठे गेले, काय कुठे घालवतात. टेंडर काढलं पण इथे काय सुविधा नाही आहे. APMC मार्केटला त्यांनी वाहनांसाठी काही सुविधा नाही केलेली.
फक्त फक्त हेच आहे की
नाही, तिकडे पण होते डी गलीचे पण आम्ही गाडी एक त्या दिवशी पलटी आलेली डी गलीला, D25च्या तिथे, तिथं पण खड्डे भरपूर होते.
हा
तेव्हा ती गाडी वाचली, तेव्हा तिथे त्यांनी थोडंफार मलमपट्टी केलेली आहे, बाकी काही नाही. मलमपट्टी करतात ते, बाकी काहीच करत नाही ते लोक.
म्हणजे जे सगळे कामकाज जे होतो ते मग मलमकट्टी मलम
मलमपट्टी मलमपट्टी एकदम सर्व मलमपट्टी. हा केली पाहिजे चौकशी, चौकशी करणं खूप गरजेचं आहे.
काय सांगणार?
का तर इथं मार्केट अभियंता त्यांना सांगतोय सचिवला, पण सचिवचं पण काम आहे ना स्वतः पाहायचं की नेलं की तुम्ही मला व्हिडिओ पाठवा, तुम्ही मला हे पाठवा, काही नाही पाठवलं.
हा,
आणि हे सर्व बेकार चाललेलं आहे. मार्केटमध्ये सिस्टम 4 वर्षापासून बदललंय पूर्ण, अजिबात कोणाचं कोणी कोणाला वालीच नाही राहिलेला, काय नाही. ज्याचे त्याच्या ट्रकवाल्यांना जे ज्याच्यावरती 25 माणसाचं पोट भरतं एका गाडीवरती, माथाडी आहे, ड्रायव्हर आहे, किन्नर, प्रत्येकाच्या घरात 5-5 माणसं जगतात. हे तर गाड्यावाल्यांच्यावरती रुबाब करतात. आणि 4 व्हीलर गाड्या एका एकाच्या 2-2 4-4 गाड्या आणून मार्केटमध्ये जिथे गाड्या नाही लावायच्या तिथे पार्किंग दिलेलं आहे या लोकांनी, आणि गाड्यावाल्यांना दुसऱ्या ठिकाणी पार्किंग.
म्हणजे व्यवस्था
आता मला सांगा, या गाडीची इन्क्वायरी करा, ही गाडी किती दिवस झाले इथं उभी आहे?
ही गाडी खाली केल्यानंतर तुम्ही त्यांना गेट पास देता, जात नाही. 3-3 दिवस गाड्या इथं उभ्या असतात.
तिसरा दिवस या.
या गाड्यांच्यामुळे आम्हाला एवढा त्रास आहे.
गाडी.
त्यांना पैसे भेटतात या गाड्यांचे.
बरं, गाडी उभा करायला.
हा, पैसे भेटतात त्यांना, या गाड्यांचे पैसे भेटतात. त्याच्यामुळे मग लोकलवाल्यांनी जायचं खड्ड्यातून याच्यातून यायचं, किती त्रास आहे. गाड्याचं मेंटेनन्स धंदा 50% वरती आलेलं आहे. या लोकांचं चांगलं चालू आहे भरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.